DNA news Nashik, शोध सत्याचा.
सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या काही महिन्यांवर येऊ घातला आहे. यामुळे महापालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर उपाययोजना केल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर शहरातील वाहतूक कोंडीचं निर्मूलन व्हावं म्हणून महापालिका प्रशासन सज्ज झालंय. असं असताना शहरातील ट्रॅफिक सेल कार्यान्वित करण्यात आली आहे. महापालिकेकडून कार्यान्वित करण्यात आलेल्या ट्रॅफिक सेल अंतर्गत वाहनतळांची निर्मिती आणि वाहतूक बेटांचं सुशोभीकरण, रस्त्यांवर सायकल ट्रॅक उभारणे, झेब्रा क्रॉसिंग तयार करणे, फुटपाथ आणि गतिरोधकांची निर्मिती करणे, ब्लॅक स्पॉट्स निर्मूलन करणे यांसारखी विविध कामं केली जाणार आहेत. शहर आणि परिसरातील बहुतांश रिक्षा, बसेसच्या थांब्यांचं नियोजन होत नसल्यानं ठिकठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागतो. याकडे पोलिसांकडून कारवाईस देखील टाळाटाळ केली जात असल्यानं प्रवाशांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. तर शहराच्या मध्यवर्ती बस स्थानक परिसरामध्ये देखील फळ विक्रेते, चहाटपरी आणि अनाधिकृत रिक्षा थांबा यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. दरम्यान हीच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महापालिकेकडून ट्रॅफिक सेल कार्यान्वित करण्यात आली असून यासाठी स्वतंत्र अधिकारी व यंत्रणा नसल्यानं याकडे अतिरिक्त भार म्हणून पाहिलं जात होतं. मात्र आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ट्रॅफिक सेल पुन्हा कार्यान्वित केली जाणार असून राज्याच्या नगरविकास विभागाने महापालिकेला पत्र पाठवून या संदर्भात व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.